घरच्या घरी वेफर्स तयार. बघा, पांढरे शुभ्र आणि झटकीपट एका दिवसात होणारे. तुम्ही पण घरी करून बघा. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी सुरेखा बाळकृष्ण नगरे. आज तुम्हाला बटाटे चिप्स कसे बनवतात ते दाखवते. मी त्यासाठी 4 किलो मोठे मोठे बटाटे घेतले तसे, कारण चिप्स मोठे मोठे पडतात. हे आता आपण साल काढून घेणार आहोत आणि पाण्यात टाकणार आहोत. बाहेर ठेवलं तर बटाटा काळा पडतो, म्हणून आपण अशी साल काढून घेणार आहोत. साल काढल्यानंतर बटाटा बाहेर उघड्यावर नाही ठेवायचा, आपल्याला पाण्यात टाकायचं आहे. आणि चिप्ससुद्धा आपण पाण्यातच काढून टाकणार आहोत. आता आपलं साल काढून झालेलं आहे बटाटा, हे आपण पाण्यात टाकणार आहोत. आणि आता चिप्स कसे पाडायचे ते पण मी तुम्हाला दाखवते. हे चिप्स पाडायची किसणी आहे, याने आपण चिप्स पाडणार आहोत. हे असं मी बारीक करून घेतलं आहे. आता हा बटाटा पाण्यातून काढायचा आपल्याला आणि असे आडवे धरून चिप्स पाडायचे. तुम्हाला चिप्स दाखवते. हे असे पातळ असे पडले. असं बटाट्याने केलं तर मोठे मोठे चिप्स पडतात, म्हणून आपण आडवा बटाटा धरून हे असे हे आपण पाण्यातच ठेवणार आहोत आणि नंतर आपल्याला 2 ते 3 पाण्याने ते सगळे स्टार्च निघेपर्यंत धुवून काढायचे. हे असे मोठे मोठे चिप्स पडतात. हे आता आपले सगळे चिप्स पाडून झालेले आहेत. हे असे हे आता आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही असं तोपर्यंत. आणि नंतर उकळत्या पाण्यात टाकून घेणार आहोत. मी धुवून घेते स्वच्छ. हे आपण 2 चमचे मीठ टाकून घेणार आहोत पाण्याला उकळल्यावर. आणि हे स्वच्छ पाणी येईपर्यंत 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले. आता आपण हे उकळत्या पाण्यात टाकून घेणार आहोत.
जेवढे बसेल तेवढे बसेल तेवढे टाकायचे, सगळेच आपल्याला एका वेळेस बसणार नाहीत. हे काढून झाले की दुसरे टाकायचे आपल्याला आणि फक्त 5 मिनटं ठेवायचे उकळत्या पाण्यात. 5 मिनटं झाले, इथपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचे. हे आता आपण गॅस एकदम मिडियम करायचे आणि काढून घ्यायचं आपल्याला. आता मी काढून घेते. असं पाणी सगळं निथळून घ्यायचं आपल्याला. एखाद्या चाळणीत किंवा टोपल्यात असं काढून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर सुकायला टाकायचं. यस. आणि हे पाणी परत गरम झाले की आपण ती दुसरा टप्पा त्याच्यात टाकून घेणार आहोत. हे वेफर्स आपण केलेले एकच दिवसात फॅन खाली सुकून कसे कुरकुरीत आवाज येतो याचा तयार झालेत वाळून. मी आता तुम्हाला तळून दाखवते. मी तेल गरम करायला ठेवलं आहे, आता आपण तळून बघूया. घरच्या घरी वेफर्स तयार. बघा पांढरे शुभ्र आणि झटकीपट एका दिवसात होणार आहे. तुम्ही पण घरी करून बघा. मी आता हे काढून घेते. मी अगोदरच टिश्यू पेपर ठेवलाय ताटात, त्याच्यात आपण काढून घेऊया. तर जास्तीचं तेल असेल तर निघून जाणार ते. पातळ छान कुरकुरीत मुलांना घरच्या घरी खायला द्यायला खूपच भारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.